सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. प्रश्न पहिला, मूर्ती ठेवण्यासाठी सुंदर रिकामी जागा केले होते. एक रांगोळी, दोन मखर, तीन सडा सारवण, चार रंगकाम. स्पष्टीकरण: समारंभ प्रसंगी मूर्ती ठेवण्यासाठी केलेल्या खास सजावटीला मखर म्हणतात. उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न पहिला, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून खालील वाक्य पूर्ण करा. एक, रिकामी जागा द्वारे मिनिटात पत्र परदेशात पोहोचते. एक पोस्ट, दोन ईमेल, तीन तार, चार दूत. बरोबर उत्तर 2 ईमेल. 2, समुद्राच्या लाटांचा आवाजाला रिकामी जागा म्हणतात. एक साज, दोन वाज, तीन गाज, चार खडखडाट. बरोबर उत्तर 3 गाज. 3, अडगळीतील विद्युत उपकरणाच्या कचऱ्याला रिकामी जागा म्हणतात. एक अ कचरा, दोन हरित कचरा, तीन घन कचरा, चार ई कचरा. 4, कर्ण रिकामी जागा होता, तो दररोज दान करायचा. एक उदार, दोन कंजूस, तीन कद्रू, चार उदार. बरोबर उत्तर 4 उदार. 5, आठव्या वर्षीच पोहायला शिकलेले कुंदा पाहता पाहता पट्टीशी रिकाम्या जागा बनली होती. एक खेळाडू, दोन कसरतपटू, तीन धावपटू, चार जलतरणपटू.
बरोबर उत्तर 4, जलतरणपटू. 6. शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल मुख्याध्यापकांनी प्रज्ञाचे रिकामी जागा केले. 1 सत्कार, 2 अभिनंदन, 3 समारंभ, 4 गौरव. बरोबर उत्तर 2, अभिनंदन. 7. प्रखर उन्हामुळे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंगाची रिकामी जागा होत होती. 1 लाही लाही, 2 घामाघूम, 3 पाणी पाणी, 4 थरकाप. बरोबर उत्तर 1, लाही लाही. 8. मुंगी हा रिकामी जागा वारुळात राहतो. 1 प्राणी, 2 पक्षी, 3 सजीव, 4 कीटक. बरोबर उत्तर 4, कीटक. 9. रिकामी जागा पावसामुळे नद्यांचे पाणी पात्र बाहेर आले. 1 रिपरिप, 2 रिमझिम, 3 मुसळधार, 4 अतिवृष्टी. बरोबर उत्तर 3, मुसळधार. 10. 30 जुलै 2014 या दिवशी प्रचंड पावसामुळे रिकामी जागा माळीण गाव गाडले गेले. 1 दरड, 2 पाऊस, 3 झाडे, 4 पाणी. बरोबर उत्तर 1, दरड. 11. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाल्याने रिकामी जागा महोत्सव साजरा केला. 1 सुवर्ण, 2 रौप्य, 3 अमृत, 4 हिरक. बरोबर उत्तर 3, अमृत. 12. प्रमुख वक्त्याने व्याख्यान ऐकून श्रोत्यांनी टाळ्यांचा रिकामी जागा केला. 1 वर्षाव, 2 कडकडाट, 3 गडगडाट, 4 खडखडाट.
बरोबर उत्तर 3, गडगडाट.